TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील ज्या लोकसभा मतदारसंघाची सर्वाधिक चर्चा होतीये त्यामध्ये शिरूर मतदारसंघाचाही समावेश आहे. कारण या मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना रंगणार आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे विद्यमान खासदार आणि निवडणुकीतील उमेदवार असलेल्या अमोल कोल्हे यांना आपण पाडणारच असा चंग बांधलाय. त्यातच अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते असलेले विधान परिषद आमदार अमोल मिटकरी यांनी नुकतीच आपल्या एक्स हँडलच्या माध्यमातून अमोल कोल्हे यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली होती. यामध्ये अमोल कोल्हे यांची प्रमुख भूमिका असलेल्या स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेला अजित पवारांनी आर्थिक मदत केल्याचा दावाही करण्यात आला होता. मात्र मिटकरी यांचा हा दावा या मालिकेच्या निर्मितीमध्ये सहभाग असलेल्या एका सदस्यानं खोडून काढला असून स्वतः कोल्हे यांनीही आपल्या सोशल मीडियावर हँडलवर ही पोस्ट शेअर केली आहे. अमोल मिटकरी यांचा दावा खोडत डॉक्टर घनश्याम यांनी म्हटलंय की, मी स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेच्या निर्मिती टीमचा एक सदस्य म्हणून तुम्हाला सांगतो की अजित पवार यांनी कोणतीही आर्थिक मदत केलेली नाही आणि दादांनी जर आर्थिक मदत केलेली असेल तर 2 दिवसात पुरावे द्या. तुम्ही तुमच्या नेत्याचं गुणगान नक्की गा, पण आमच्या कष्टांमध्ये फुकटचे वाटेकरी बनू नका. ज्यांनी आम्हाला मदत केली त्यांची नावे आम्ही मालिकेच्या नामावलीमध्ये साभार समाविष्ट केली आहेत. काहीही संबंध नसताना तुम्ही अजित पवार यांचं नाव घेत आहात. असं करून तुम्ही या मालिकेला ज्यांनी मदत केली त्यांचा तुम्ही अपमान करताय, असा आरोप घनश्याम यांनी केलाय. तसंच कृपया तुम्ही पुरावे द्या किंवा जाहीर माफी मागा अशी मागणीही त्यांनी केली आहे. दरम्यान अमोल कोल्हे यांनीही डॉक्टर घनश्याम यांची ही पोस्ट आपल्या एक्स हँडलवरून रिपोस्ट केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.